सात लग्न करून महिलांना फसवलं, वजा एका भामट्याची कहाणी. अमरावती जिल्ह्यातील एका लहान गावात संजय देशमुख नावाचा एक देखणा, हुशार आणि बोलण्यात पटाईत तरुण राहत होता. तो MA पर्यंत शिकलेला होता आणि इंग्रजी भाषेतही तो पारंगत होता. गावात त्याला सगळे हुशार संजय म्हणून ओळखत होते. पण संजयच्या मनात एक काळे गुपित दडलेले होते. वजा त्याला एकाच स्त्रीसोबत राहता येत नव्हते. त्याच्या डोक्यात सतत एकच योजना असायची, नवीन गाव, नवीन ओळख आणि नवीन बायको. फसवणुकीची सुरुवात. सुमन आणि पहिलं लग्न. अकोला जिल्ह्यातील एका गावात तो शिक्षक म्हणून काम करत होता. तिथे त्याची भेट सुमन नावाच्या एका साध्या निरागस मुलीशी झाली. सुमनचे कुटुंब गरीब होते. संजयने तिला गोड बोलून आणि मी तुला सुखात ठेवीन अशी खोटी आश्वासने देऊन तिच्याशी लग्न केले. काही दिवस त्यांचा संसार छान चालला, पण संजयच्या मनात पुन्हा आता दुसरी शिकार हवी असे विचार सुरू झाले. दुसऱ्या लग्नासाठी नवी ओळख. संजयने आपले नाव बदलले आणि तो विकास पाटील बनला. नोकरीच्या निमित्ताने तो बुलढाणा जिल्ह्यात गेला. तिथे एका कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या रीमासोबत त्याची ओळख झाली. रीमा आधुनिक विचारांची आणि एका श्रीमंत घरातील मुलगी होती. संजयने स्वतःला पुण्याचा मोठा बिझनेसमन म्हणून ओळख करून दिली. महागड्या भेटवस्तू आणि मोठी मोठी स्वप्ने दाखवत त्याने रीमाशी लग्न केले. पण यावेळी त्याने आपले पहिले लग्न तिच्यापासून पूर्णपणे लपवले. अशाच प्रकारे त्याने एकामागून एक अनेक मुलींना आपल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. नागपूरची पूजा इथे तो डॉक्टर संजय बनला. लातूरची श्वेता इथे तो इंजिनियर विकास बनला. छत्रपती संभाजीनगरची मंजिरी इथे तो सरकारी ऑफिसर देशमुख बनला. आणि अशाच प्रकारे इतर दोन महिलांनाही त्याने फसवले. प्रत्येक वेळी त्याने नवी ओळख, वेगळे नाव आणि खोटे व्यवसाय वापरून महिलांना फसवले. पोलिसांचा तपास. एकाच साखळीने धागा गवसला. एका गावातल्या महिलांच्या सणात अचानक दोन बायका समोरासमोर आल्या. सुमन आपल्या माहेरी आली होती आणि तिथे रीमाही आली होती. दोघांच्याही गळ्यात एकसारखी सोन्याची साखळी होती, जी संजयने त्यांना दिली होती. दोघींनी आपल्या नवऱ्याबद्दल अभिमानाने बोलण्यास सुरुवात केली. पण त्यांना संशय आला, कारण त्यांचा पती अनेक महिन्यांपासून त्यांच्यापासून दूर होता. दोघींनी एकमेकांकडे चौकशी केली आणि सत्य समोर आले. हळूहळू ही गोष्ट पोलिसांपर्यंत पोहोचली आणि या प्रकरणाची जबाबदारी इन्स्पेक्टर जोशी यांच्याकडे आली. त्यांनी संजयचे फोटो वेगवेगळ्या जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना पाठवले. तेव्हा धक्कादायक खुलासा झाला. त्याने एक नाही, दोन नाही, तर तब्बल 7 महिलांशी लग्न केले होते. अटक आणि अखेर. पोलिसांनी संजयला नागपूर स्टेशनवर पकडले. त्याच्याकडे तपासणी केली असता त्यांच्या हातात 7 वेगवेगळ्या ओळखपत्रांसह खोट्या नावाची आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रे सापडली. चौकशीत त्याने शांतपणे सांगितले, मला एकाच स्त्रीसोबत राहता येत नाही. मला प्रत्येक ठिकाणी नवीन स्त्री, नवा संसार आणि नवे खोटे आयुष्य जगायचे होते. पोलिसांनी सर्व पत्नींना एकत्र आणले. त्यातील काहींना लहान मुले होती, तर काहींचे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्याने दाखवलेल्या खोट्या स्वप्नांवर विश्वास ठेवून या सर्व महिलांनी आपले आयुष्य त्याच्या हातात दिले होते.
पण आता त्यांना संजयचा खरा चेहरा दिसला होता. समाजाला शिकवण. न्यायालयाने संजयला महिलांची फसवणूक, बहुपत्नी विवाह आणि खोट्या कागदपत्रांचा वापर यांसारख्या गंभीर गुन्ह्यांखाली 10 वर्षांची शिक्षा ठोठावली. ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. प्रेम हे जबाबदारीचे आणि विश्वासाचे नाते. खोटे बोलून, फसवून आणि कपटाने मिळवलेले प्रेम कधीच टिकत नाही. खोटे, फसवणूक आणि कपटाचे आयुष्य कितीही आकर्षक वाटले तरी शेवटी सत्य बाहेर येतेच आणि त्याचा परिणाम अत्यंत वाईट असतो. खोट्या प्रेमाचे जाळे विणणाऱ्यांचा शेवट तुरुंगातच होतो, हे या घटनेतून सिद्ध होते. तुम्ही कधी अशा प्रकारच्या फसवणुकीबद्दल ऐकले आहे का? अशा घटना पाहिल्यावर आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार करायला हवा. कुटुंब तपासणी का होते दुर्लक्षित? 1. आधुनिक विचार आणि घाई. आजच्या काळात अनेकदा तरुण तरुणी एकमेकांना स्वतः पसंत करतात. त्यामुळे कुटुंबाला सखोल चौकशी करायला वेळ मिळत नाही किंवा ती करण्याची गरज वाटत नाही. लव्ह मॅरेज, प्रेमविवाहामध्ये तर कुटुंब पूर्णपणे खात्री करून घेण्याऐवजी मुला मुलींच्या प्रेमावर विश्वास ठेवते. 2. सामाजिक दबाव. कधी कधी मुलीचे वय वाढत असल्यामुळे किंवा नातेवाईकांच्या दबावामुळे पालक घाईघाईत निर्णय घेतात आणि मुलाच्या पार्श्वभूमीची सखोल चौकशी करत नाहीत. 3. खोट्या माहितीचा वापर. फसवणूक करणारे लोक इतके हुशार असतात की ते खोटे ओळखपत्र, बनावट व्यवसाय आणि खोट्या कुटुंबाची माहिती तयार करतात, ज्यामुळे सत्य तपासणे कठीण होते. मुलींना फसवणूक टाळण्यासाठी काय करता येईल? 1. व्यक्तिमत्वाची ओळख. लग्नापूर्वी मुलाच्या बोलण्यावर आणि वागण्यावर बारकाईने लक्ष ठेवा. त्याच्या शब्दांमध्ये आणि कृतींमध्ये फरक असल्यास सावध रहा. 2. पार्श्वभूमीची सखोल तपासणी. तुम्ही ज्या व्यक्तीसोबत आयुष्य घालवणार आहात त्याच्या कुटुंबाबद्दल, नोकरीबद्दल, शिक्षण आणि राहत्या ठिकाणाबद्दल खात्री करून घ्या. फक्त तोंडी माहितीवर विश्वास ठेवू नका. 3. समाज माध्यमांचा वापर. मुलाच्या सोशल मीडिया प्रोफाईलची तपासणी करा. तो कोणकोणत्या लोकांशी जोडलेला आहे आणि त्याचे व्यवहार कसे आहेत हे तपासणे महत्त्वाचे आहे. 4. स्वतःच्या पायावर उभे राहा. मुलींनी स्वतःला आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणे गरजेचे आहे. त्यामुळे असे निर्णय घेताना त्यांना कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही. हे सर्व उपाय वापरूनही अशा घटना का घडत आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटते? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.